हाय, मी RONAK GHARAT आणि मी अजूनही आयुष्यात कन्फ्यूज आहे की मला फ्युचरमध्ये काय करायचं आहे. जर तुम्ही पण माझ्यासारखे बावीस, तेवीस, चोवीस वर्षाचे असाल आणि तुम्ही देखील आयुष्यात कन्फ्यूज असाल तर हा व्हिडिओ नक्की पुढे पहा. तर मी माझी स्टोरी मी माझ्या शॉर्टमध्ये सांगतो. तर मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे आणि मला मेकॅनिकल इंजिनियर होऊन एक वर्ष झाले आणि अजूनसुद्धा मी जॉबला नाही आहे. तर मी एक वर्ष माझा S A P S डीचा कोर्स होता तो करत होतो, बट तो पण मी इनकम्प्लीट आहे, म्हणजे अर्धा करतो आहे, अर्धा सोडून देते, परत कंटिन्यू करते, परत सोडून देते. बट त्याच्यानंतर मग मी आता बोललो तो कोर्स जाऊ दे, मेकॅनिकल फील्डमध्ये जॉब ट्राय करतो. बट मेकॅनिकलच्या फील्डमध्ये पण ट्राय केला तरी पण मला कोरमध्ये इंटरव्ह्यूमध्ये रिजेक्शन भेटतात. माझी जी फिजिक होती प्रॉपर बॉडी बिल्डिंगसारखी ती पण आता फॅटमध्ये कन्वर्ट झाले. इन शॉर्ट माझं ॲक्च्युली काहीच प्रॉपर नाही आहे, सगळं मिसबॅलन्स आहे किंवा कन्फ्युजन स्टेटमध्ये आहे. मला यूट्यूब मला मेन टॉपिक होता की मला जॉब करायचा होता, कारण की मला यूट्यूबची जर्नी स्टार्ट करायची होती. यूट्यूबची जर्नी पण स्टार्ट नव्हतं करत, बट मी आता ठरवलं आहे की माझी यूट्यूबची जर्नी पण स्टार्ट करणार, माझा राहिलेला एस ए पीचा एस डीचा कोर्स पण कंप्लीट करणार, मी आता माझ्या इंटरव्ह्यूची पण तयारी करणार आणि माझी जी फिजिक आहे, जी बिघडलेली फिजिक आहे, जी फॅटमध्ये आहे, ती आता मी बॉडी प्रॉपर सिक्स पॅक्स ॲपमध्ये कन्वर्ट करणार. जर माझी जर्नी पण तुम्हाला माझ्यासोबत अनुभवायची असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसे जसे मी इंटरव्ह्यूज देईन किंवा माझ्या कोर्स कंप्लीट करेल किंवा माझ्या ॲप्सचे वर्कआउट असतील किंवा माझा डाएट असेल, सगळं काही मी या चॅनलमध्ये सांगणार आहे. तर नक्की नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.